aarviची आजी आज आलेली आहे आ- गावावरून सकाळी aarviला भेटण्यासाठी. सो आज आम्ही aarviसोबत जाणार आहे शनिवार वाड्यामध्ये फिरायला. आजीला शनिवार वाडा दाखवून आणणार आहे. आजोबांना पण घेऊन गेलेलो आहे सोबत. ते बघा aarvi कशी पळते, आजी आजोबांसोबत कशी खेळते बघा. aarvi निवांत आपली बा गार्डनमधून छान अशी पळते. तिला खूप छान असं गार्डनचा ग्रास आवडलेला आहे. आता aarvi तोफ पण बघत आहे. तोफेला हात लावून बघते कशी आहे जुन्या काळातली तोफ आपली. आणि सोबत शनिवाराच्या पायऱ्या पायऱ्याही ती चढत आहे व्यवस्थित असे. आणि नंतर तिथं शनिवार वाड्यानंतर आम्ही गेलेलो आहे, तिथं थोडंसं रेस्ट घेतलेलं आहे आणि पाणी वगैरे थोडंसं खायचं खाऊन घ्यायचं म्हणून शनिवार वाड्यामध्येच आम्ही बसून खाल्लेलं आहे. आणि वरती थोडंसं शनिवार वाड्यामध्ये आम्ही बघितलेलं आहे वरून कसा छान दिसतोय वाडा. त्यानंतर आम्ही गेलेलो आहे तुळशीबागला. तुळशीबागमध्ये मस्तपैकी गणपतीचे दर्शन करून थोडीशी शॉपिंग पण केलेली आहे. आणि लगेच दुसरा दिवस आलेला आहे. दुसऱ्या दिवशी आम्ही परत आपूघर म्हणून आहे तिकडे फिरायला गेलेलो आहे. आपूघर म्हण नंतर आम्ही परत दुर्गा टेकडीवर गेलेलो आहे. तिकडे दुर्गा टेकडीचा तलाव आहे, तो छान बघितला आहे. तलावामध्ये खूप छान बदक होते, मासे होते मोठे मोठे, तेही aarvi बघत आहे व्यवस्थित असे छानपैकी. त्यानंतर थोडंसं भूक लागली म्हणून थोडंसं जेवणाचं तयारी करून म्हणून नाश्ता आम्ही करून घेतलेला आहे इथे मस्तपैकी. परत आम्ही आलेलो आहे देहूला. देहूला मस्तपैकी छान असं नवीन मंदिर बांधलेलं आहे. अजून त्याचं बांधकाम चालूच आहे बघा इथे. आणि असे सुरुवातीला छान असे मोठे मोठे दोन आट्टे आहेत. आणि विशेषतः म्हणजे हे इथं दरवाजा खूप मोठा असा छान केलेला आहे. आणि मंदिर असं बघण्यासारखे खूप छान आणि सुरेख आहे. नक्षीकाम असू दे त्या मंदिरावर केलेले छान दिसते. आणि इतकं छान पांढरं शुभ्र असं देहूचं मंदिर आहे. याचं बांधकाम पूर्ण अजून झालेलं नाही आहे. हे बघा कारंजा वगैरे अजून नवीन अजून आहे, सुरुवात होत आहे. त्यात पाणी वगैरे काही नाही, जस्ट बांधकाम चालूच आहे त्यांचं अजून. आणि बघा इथं मस्तपैकी मंदिरामध्ये दर्शन घेतलेलं आहे, सगळे बसलेले आहेत. थोडासा ऊसाचा रस वगैरे पिले प्यायचं चालू आहे सगळ्यांचं. सो.